राज्यपालांच्या अभिभाषणावरील प्रस्तावाला उत्तर देताना मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंनी सोयाबीनच्या हमीभाव खरेदीची माहिती विधानसभेत गुरुवारी म्हणजेच 19 डिसेंबर रोजी दिली. राज्यात मागील 15 वर्षात रेकॉर्ड ब्रेक सोयाबीनची खरेदी करण्यात आली आहे, असा दावाही फडणवीसांनी यावेळी केला.
सोयाबीनच्या संदर्भात या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आपण खरेदी सुरू केली आणि जवळपास 417 केंद्र नाफेडचे, 169 केंद्र NCCFचे, असे आपण 586 केंद्र हे या ठिकाणी सुरू केलेले आहेत आणि जवळपास आतापर्यंत 1,89,450 मेट्रिक टन सोयाबीनची खरेदी केली आहे. ही गेल्या 15 वर्षातली सर्वाधिक खरेदी आहे, रेकॉर्ड खरेदी आहे आणि 12 जानेवारीपर्यंत आम्ही ती सुरू ठेवणार आहोत. एवढंच नाही तर केंद्र सरकारला आपण विनंती केली होती की पाऊस उशिरापर्यंत आला, त्याच्यामुळे त्या ठिकाणी आर्द्रता जी आहे, मॉइश्चर, हे मॉइश्चर जास्त आहे, म्हणून पहिल्यांदा केंद्र सरकारने नेहमी 12% मॉइश्चरची खरेदी होते, 15% मॉइश्चरची खरेदी अलाउ केली आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात ही खरेदी चाललेली आहे.